खूप मोठा प्रश्न लेबर प्रॉब्लेम आहे. जवळजवळ सव्वाशे एकर शेती माझी आता सध्या अ, करतो मी.
आओ सुने, मिट्टी से जुड़े, जुनून से सजे किसानों की कहानी, महिंद्रा ट्रैक्टर की नजर से। DastanEJunoon.
माझं नाव अशोक नथू धांडे, राहणार रोझोदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. अ, माझ्याकडे अठरा एकर शेती आहे, पण अ, मी बाकीची भाड्याने शेती खूप करतो. जवळजवळ सव्वाशे एकर शेती माझी आता सध्या अ, करतो मी. अ, पण सध्या खूप मोठा प्रश्न लेबर प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे शेती करणं खूप कठीण झालं आहे. पण अ, Mahindra Tractors कंपनीने शेतकऱ्यांना खूप सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे आणि त्याच्यामुळे काय झालं आहे की शेतकऱ्यांना त्याचा खूप फायदा झालेला आहे. कारण लेबर मिळत नाही आणि या ट्रॅक्टर या कंपनीने शेतकऱ्यांना अशा सुविधा करून दिलेल्या आहे की तुम्ही पिकामध्ये कोणत्याही प्रकारचं काम ट्रॅक्टर घालून करू शकता. त्याच्यामुळे पूर्वी काय होत होतं की पूर्वीची शेती करणे कठीण होती. जर नांगरायचं झालं तर तीन तीन जोड्यांचा लोखंडी नांगर वाप वापरावा लागत होता. त्याच्यासाठी तीन माणसं आणि सहा बैल यांना खूप मेहनत घ्यावी लागत होती. आणि जवळजवळ एकदा नांगरटीला सुरुवात केली म्हणजे एक एक महिना, दीड दीड महिना नांगरटी चालायची. पण आता असं झालेलं आहे, वेगवेगळ्या प्रकारचे नांगर आणि ते कंपन्यांनी उपलब्ध करून दिलेले आहे. त्याच्यामुळे या दीड महिन्याच्या ऐवजी फक्त पाच दिवसामध्ये आपल्या शेतीचं काम आपण सर्व पूर्ण करू शकतो आणि शेतकरी बाकीच्या कामासाठी तयार होऊ शकतो. या नांगरटीमुळे काय होतं तर शेतकरी अडकून जा पळत होता आणि बाकीचे कामं करता येत नव्हते त्याला, आणि त्याच्यामुळे शेतकरी आता प्रगत होत चाललेला आहे, हळूहळू प्रगत होत चाललेला आहे. पण काही काही वेळा काय होतं की नैसर्गिक प्रकोप शेतकऱ्याला खूप बाधक ठरलेला आहे आणि त्याच्यामुळे शेतकरी दोन चार वर्ष मागे येऊन जातो, त्याच्यामुळे त्याला पुढे जायचा चान्स मिळत नाही. पण एक मी महिंद्रा ट्रॅक्टर कंपनीला खूप खूप धन्यवाद देऊ शकतो की त्यांनी शेतकऱ्यांसाठी खूप सोयी करून ठेवलेल्या आहे आणि शेतकऱ्यांना त्याचा खूप फायदा झालेला आहे. धन्यवाद.